हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हे बघा, ही सकाळ सकाळची सुरुवात झाली बघा. सकाळ सकाळ उठली आणि <laughs> चालली दादाला मारायला काठी घेऊन. तर मित्रांनो, काय चाललंय तुमचं? झालं का तुमचं चहा पाणी? ते बघा, बघितलं कशी मारते बघ. इकडे बघू शकता, सकाळ सकाळी दोघांची किती मस्ती चालू आहे. काय झालं Pranavi? काय झालं? हां, काय झालं? काय झालं? का मारतेस दादाला? दादाला का मारतेस तू? का? तर कशा तुम्ही सगळेजण? नक्कीच छान असाल, मजेत. आणि सगळ्यांनी मजेतच राहा आणि छान आनंदात राहा. तुमच्याकडे थंडी पडली का बघा. कालपासून थंडी पडायला लागली, दोन दिवस झाले थंडी पडते, भरपूर थंडी पडते, दोन दिवस झाले. इकडं पण गार आहे खूप. दरवाजा का आम्ही उघडलाच नाही, दरवाजा बंदच आहे आमचा. खिडकी उघडली नसते तर खिडकीतनं भरपूर हवा लागली. पिलूने एका रात्रभर स्वेटर घातला नाही, ब्लँकेट घेऊन झोपली होती. टोपी तर नुसती काढतच असते तिच्या वेण्या. बघा पिलूच्या माझ्या वेण्या किती मोठ्या झाल्या ना पिलू, सांग दाखव. बघा बघा किती वेण्या मोठ्या झाल्या, बघा किती छान वाटतात वेण्या पिलूच्या, है की नाही? मग आणि सकाळ सकाळ मस्ती करते. हां, सकाळ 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 मस्ती चालू होती. काठी घेतला नाही, काठी बघू दे, काठी घेतला नाही दादाला मारायला. कोणाला मारतेस? कोणाला? कोणाला मारायचं? दादाला. हो काय? का दादाला मारायचं? हं? काय झालं रुसायला? काय केलंस तू? तर इकडे पिलो. तर बऱ्याच जणांच्या कमेंट आहे मला, तुमचं लग्न झालं आहे का नाही, तुमचं लग्न झालं आहे का नाही. तर मित्रांनो, ही दोन लेकरं आहेत माझी. काय तो मुलगा आहे मोठा दहा वर्षाचा, अकरा वर्ष झाले तुला, अकरावा लागला आहे आता, चार नाही दिवस झाले अकरावा लागले. तर हा दहा वर्षाचा मुलगा आहे आणि आता त्याला अकरावा लागला आहे, अकरा वर्ष, पंचवीस नोव्हेंबरपासून अकरावा चालू झाला आहे. आणि ही एक मुलगी आहे माझी, इकडे ही माझी मुलगी आहे. ही माझी लक्ष्मी आहे, लक्ष्मी आहे की नाही? हो, ही लक्ष्मी माझी. हिच्यामुळं माझ्या घराला घर पण आलं आहे, हिच्यामुळं.
याची बडबड नाही एवढे, ह्याची बडबड चालू आहे. चप्पल घालून कुठं चालली? हां होय, कुठे चालली चप्पल घालून तू? होय, इथे दिवसभर बडबड चालू असते. थंडी पडली आहे का? हम्मा आले की आम्हाला चपाती घालायची. काय घालायचे? हम्मा आली ना, म्हणजे गाय वगैरे येते, तर गाय आली तर गाय म्हणते काय मला, मम्मा चल आम्हाला चपाती दे, मम्मा आम्हाला चपाती दे. दिलं? ए इकडं बघ, इकडं बघ, आम्हाला चपाती द्यायची. काय द्यायचं? काय झालं रुसायला? हां, असं दोन मिनटाचं रुसणं, दोन मिनटाचं फुगणं, दोन मिनटाचं हसणं. हां, काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे? काय पाहिजे? हां, काय पाहिजे? काठी लागेल डोळ्याला वगैरे. काय पाहिजे? चला आपण काय बनवूया? आपण चपाती बनवायची. बनवायचं ना? हे बघा, सकाळी उठल्यापासून हिची मस्ती चालू असते. गव्हाचं दळण आणलं तर गव्हाचं दळण तसं भरून ठेवायचं आणि भरला नाही आहे. काल आणलं दळण तसंच आहे, तो भरायचं आहे. सकाळ सकाळ लय दुःखा पडलाय, लय थंडी वाटायला लागली. हा आपला भाड्याचं घर, हा आपला किचन आहे छोटासा, बघू शकता किचन आहे. की नाही Pranavi? काय पाहिजे? हां, सकाळ सकाळ खाऊ मागते. सकाळ सकाळ सकाळी उठली ना की खाऊ दे, खाऊ दे मम्मा, खाऊ दे. काय खाऊ? हां, तर बघू शकता सकाळी उठले, मला मेथी आणले, मेथी पाव किलो आणले, तर मला लाडू बनवायचे. आता म्हणलं बनवावं लाडू, तर त्या काकी गेले बाहेर, तर मला आज सगळं भाजून ठेवायला लागणार आहे, म्हणजे त्यांना उद्या दळायला द्यायला. तिला बंद काजू पाहिजे. घर हे बघा, त्यांना आण- दरवेळेस मी आणतेच दोघांना काजू बदाम पाव पाव किलो. दादाला पण द्यायला गेली ते. काजू आणते पाव किलो, बदाम पाव किलो, असं दोघांनाही आणते मी दरवेळेस. असतं दर महिना त्यांना दोघांना असतात. दोघंच खातात काजू बदाम. मला पण तेवढं खाण्याला काही एवढं इंटरेस्ट नाही आहे. दोघंच खात असतात. हे बदाम आहेत ह्याच्यात. हम्म, खाऊ द्या पोरांना. तर चला, आता आपण भांडी ते भांडी लावायचे आहेत आणि म्हटलं आता चपाती करते. पिलूला उठल्या उठल्या चपाती लागते, तर आपण आज चपातीच करणार आहे. आणि हिला भिजत टाकते बदाम दररोज. हे दोघांना हे पाण्यात भिजवून टाकलेले बदाम खात असतात दोघेजण, हे की नाही? त्याचं दररोज म्हणजे पहिल्यापासूनच संभवलं आणि या दोघे दोघांना हम्म, बदाम भिजत भिजत टाकते पाण्यात आणि दोघे दरवेळेस खात असतात दररोजचं. आज मंगळवार आहे, उद्या असेल बुधवारचा बाजार, तर जावं लागणार आहे मला बुधवारच्या बाजारात, कारण की गुरुवार उपवास आहे माझा, त्यामुळे जावं लागणार आहे. तर चला, बाय बाय. भेटू आपण एक नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण चपात्या करूया. सकाळ सकाळ गार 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 वाटते, उठू वाटत नाही, एवढं गार लागते. तर बाय बाय, काळजी घ्या तुम्ही पण, खूप थंडी वगैरे आहे. आणि कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि जसं सपोर्ट करताय माझ्या व्हिडिओला तसंच सपोर्ट करा शेवटपर्यंत. आणि हे काय चेहऱ्यावरची स्माईल आहे सगळी तुमच्यामुळेच आहे. अशीच सपोर्ट द्या आणि असंच साथ द्या. बाय बाय सगळ्यांना.